राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR हो हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत मी तुम्हाला जे काही हवामानाचे अचूक अंदाजे देण्यामध्ये जे काही प्रयत्न करत आहे त्याबद्दल आपणही मला भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. आज 25 ऑगस्ट आणि आज सुद्धा आपल्या राज्यामध्ये सर्वदूर हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु काल मागील 2 दिवसामध्ये काही भागामध्ये फारच जास्तीचा पाऊस झाला. त्या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कपाशी या पिकाचं नुकसान सुद्धा झालेलं आहे, तर काही ठिकाणी सोयाबीनचं सुद्धा झालेलं आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आता हे निसर्ग आहे आणि याला समोर जावं लागतं. परंतु आपल्याकडे हा पाऊस अजून किती दिवस राहणार आहे हे सुद्धा शेतकऱ्यांना आता काही भागातल्या चिंता वाटत आहे, कारण त्यांना ऑलरेडी सर्वात जास्त पाऊस झालेला आहे. परंतु काही भागामध्ये अजूनही पावसाची अपेक्षित असा पाऊस झालेला नाही. आता ते एक वेगळी गोष्ट आहे. तेव्हा 25 ऑगस्ट आज महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सर्वसाधारण हलका साधारण पाऊस पडणार आहे. परंतु आज सर्वात जास्त पाऊस जो आहे तो खानदेश विभागामध्ये पडणार आहे, कारण हवेचा वेग जास्त आहे आणि हा खानदेश विभागाकडून नंतर गुजरातकडे सर्वात जास्त पावसाला सुरुवात होईल. यामध्ये आज दुपारी 2 वाजता खानदेशमध्ये सर्वात जास्त नंदुरबार असेल किंवा त्या जवळचे जे काही परिसर आहे खांडवा वगैरे या भागामध्ये पाऊस जास्त राहील. तसंच मराठवाड्यामध्ये नांदेड या भागामध्ये आज 4च्या नंतर सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. 26 तारखेला मात्र आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वदूर साधारण सूर्यदर्शन होणार आहे, निरभ्र आकाश राहणार आहे आणि पावसाची शक्यता मात्र बिलकुल नाही. तेव्हा सोमवारी आपल्याला जी काही फवारणीची काही नियोजन असेल तर ते सोमवारच्याला आपण करू शकता. तसंच जळगावला आणि नंदुरबारला 26 तारखेला मात्र पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा 26 तारखेला सर्वसाधारण पाऊस अमरावती, अकोला, मेहकर, बुलढाणा या भागामध्ये होणार आहे. 27 तारखेला आपल्याकडे मात्र 27 तारीख मराठवाड्यामध्ये सर्वदूर सर्वात चांगला पाऊस परत एकदा 27 तारखेला पडणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल आणि 27 तारखेला आवर्जून मी ज्या परभणी जिल्ह्यामध्ये राहतो त्या परभणी जिल्ह्यामध्ये 27 तारखेला 4च्या नंतर परभणी, पूर्णा, पाथरी, गंगाखेड, जिंतूर या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे.
तसंच नांदेड, लातूर, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहील. बीड, अहिल्यानगर, धाराशिव, केज, सोलापूर, पंढरपूर 27 तारखेला मात्र सर्वदूर चांगला पाऊस पडणार आहे. 28 तारखेला थोडासा विश्रांती घेत 29 तारखेला परत आपल्याकडे केज, तुळजापूर, बाराशिव, धाराशिव, सोलापूर, त्याच्यानंतर सातारा, नाशिक या भागामध्ये पाऊस सर्वात जास्त राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, ही पावसाची श्रृंखला जी आहे या महिन्यामध्ये शेवटच्या 29 तारखेपर्यंत आपल्याकडे पाऊस पडणार आहे. परंतु हा पाऊस कुठे पडेल आणि कुठे नाही असाही भाग बदलत राहील. परंतु सर्वदूर जो पाऊस आहे तो पाऊस 27 आणि 29 तारीख या 2 तारखेला मात्र सर्वदूर पाऊस राहणार आहे. तेव्हा सोमवारी आपल्याकडे जे काही शेतीचं नियोजन असेल ते करा, परंतु आता जोरदार पाऊस पडणार नाही एवढंच मी या संदेशद्वारे आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तेव्हा हा शेतकऱ्यांपर्यंत आता हा संदेश तुम्ही पोहोचवा एवढी मी विनंती करतो व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.